आज आम्ही तुम्हाला dharmendra आणि meenakumari यांच्या प्रेम कहाणीबद्दल सांगणार आहोत. नवऱ्यापासून दूर झालेल्या meenakumari या dharmendra यांच्या प्रेमात पडल्या. dharmendra यांनी meenakumari यांच्यावरचं आपलं प्रेम कधीच कबूल केलं नाही. मात्र या दोघांचं अफेअर होतं असं चित्रपटाच्या सेटवर काम करणारे अनेक जण सांगतात. dharmendra यांना वर आणण्यात, चांगले चित्रपट मिळवून देण्यात meenakumari यांचा हात असल्याचं देखील बोललं जातं. त्यावेळी meenakumari या सुपरस्टार होत्या तर dharmendra हे नवखे हिरो होते आणि ते कुठेतरी बॉलिवूडमध्ये आपली जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. meenakumari यांनी dharmendra यांच्यावरचं आपलं प्रेम कबूल केलं होतं आणि त्या त्यांच्या प्रेमात अखंड बुडाल्या होत्या. मग या दोघांमध्ये नेमकं काय बिनसलं? बहारो की मंजिल या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान रूपतारा स्टुडिओमध्ये फावल्या वेळात meenakumari या dharmendra यांना शायरी ऐकवत होत्या. dharmendra सुपरस्टार झालेले नसले तरी दिसायला हँडसम असल्यामुळे अनेक कॉलेज तरुणी त्यांच्या चाहत्या होत्या. अशाच काही चाहत्या त्यावेळी त्यांना भेटायला आल्या. त्यावेळी dharmendra meenakumari यांची शायरी सोडून आपल्या चाहत्यांकडे गेले. याचा meenakumari यांना राग आला आणि त्यांनी रागाने dharmendra यांना छेडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी dharmendra यांनी रागाच्या भरात meenakumari यांच्या थोबाडीत भडकावली असं सांगितलं जातं. तिथेच meenakumari यांनी dharmendra यांच्यासोबत काम न करण्याचा निर्णय घेतला. एवढंच काय, ते ज्या बहारो की मंजिल या चित्रपटाचं शूटिंग करत होते त्या चित्रपटाचे राहिलेले सीन्स देखील त्यांनी स्वतंत्रपणे घेतले. दुर्दैवाने बहारो की मंजिलच्या वेळीच या दोघांची मंजिल अलग झाली. dharmendra दूर झाल्यानंतर meenakumari या दारूच्या अखंड आहारी गेल्या. आपल्या शेवटच्या दिवसात त्यांना फक्त dharmendra कधीतरी आपल्याकडे परत येईल अशी अपेक्षा होती. अनेकदा त्या आपल्या घरातल्या नोकरांना dharmendra आला का, धर्मेंद्रनं विचारले का हे आवर्जून विचारायचा असं म्हटलं जातं. पण दुर्दैवाने dharmendra यांनी meenakumari यांच्याकडे कधीच मागे वळून पाहिलं नाही. dharmendra त्यानंतर यशाचे शिखर चढत गेले आणि meenakumari यशाची पायरी खाली उतरत गेल्या. त्यांचे करिअर संपले. meenakumari आर्थिक अडचणीत सापडल्या. शेवटच्या काळात रुग्णालयात पैसे भरायलाही त्यांच्या नातेवाईकांकडे पैसे नव्हते. पण तरीही आपल्या वाईट काळात साथ देणाऱ्या meenakumari यांच्याकडे dharmendra यांनी मागे वळून पाहिलं नाही किंवा त्यांना मदत केली नाही. विवाहित असून देखील आपलं आणि hema malini यांच्या प्रेमाबद्दल खुल्लमखुल्ला बोलणाऱ्या dharmendra यांनी meenakumari यांच्याबद्दल कायमच बोलणं टाळलं. तर मग तुम्हाला dharmendra आणि meenakumari यांची जोडी आवडायची का? तुम्हाला यांचे कोणते चित्रपट आवडायचे किंवा कोणती गाणी आवडायची कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.